म्हणता म्हणता 14 महिने झाले जबाबदारी घेऊन, परंतु ही जबाबदारी ज्यावेळी स्वीकारली त्यावेळी दादांना एक शब्द दिला की दादा तुम्ही पुण्यामध्ये बघण्याची तुम्हाला आवश्यकता नाही. दीपक मानकर जे काम करेल ते अतिशय प्रामाणिकपणे करेल. संघटना बांधत असताना या ठिकाणी उपस्थित असणाऱ्या सर्व कार्यकर्त्यांचं मी मनापासून कौतुक करतो आणि स्वागत करतो की ज्यांनी खऱ्या अर्थानं 14 महिने मला प्रामाणिकपणे साथ दिलेली आहे, त्या सगळ्यांना मनापासून मी या ठिकाणी माझा सलाम आहे या सगळ्या कार्यकर्त्यांना. एका साध्या निरोपावरती ही सगळी मंडळी प्रत्येक कार्यक्रमाला उपस्थित होत असतात. आपण मोदींची सभा पाहिली असेल, सर्वात जास्त माणसं, सर्वात जास्त कार्यकर्ते हे आपले होते. हे साधारण 25 ते 30 हजार कार्यकर्ते मोदींच्या सभेला आपले होते. म्हणजे दादा त्या ठिकाणी होते, चंद्रकांत दादा होते. मला विचारलं आपली लोकं कुठे आहेत, कारण की पुढचा परिसर सगळा मोकळा होता रेसकोर्सचा. मी म्हटलं फक्त 10 मिनटं सांगा, 10 मिनटामध्ये हा पुढचा सगळा तुमचा परिसर भरून जाईल. आणि अक्षरशः 10व्या मिनिटाला सगळे कार्यकर्ते आपले त्या ठिकाणी आले आणि संपूर्ण वातावरण त्या रेसकोर्स मैदानावरचं बदलून गेलं. ही ताकद कुणाची आहे? ही दीपक मानकरची ताकद नाही, ही दादांची ताकद आहे, लक्षात घ्या. ही ताकद दादांची आहे, दादांवरती तुमचा भरोसा आहे. तुम्हाला माहिती आहे की आपला नेता कशा पद्धतीने आहे. आणि मी सगळ्यांना सुरुवातीला हे सांगू इच्छितो की मी माझ्या विधान परिषदेसाठी तुम्हाला आज बोलवलेलं नाही. मी पुढच्या निवडणुकीच्या तयारीसाठी, विधानसभेच्या निवडणुकीसाठी तुम्हाला बोलवलेलं आहे. हा, तुमच्या मनामध्ये माझ्याविषयी प्रेम आहे, प्रेम असणार आहे, माझं देखील प्रेम तुमच्यावरती आहे. परंतु आज 100 लोकांनी आपल्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचं ठरवलेलं आहे. मी त्यांचं मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो. आपण वडगाव शेरीमध्ये बघितलं की बापू पठारे त्या ठिकाणी त्यांनी आदरणीय पवार साहेबांकडे ते गेले आणि काही 11 नगरसेवक त्या ठिकाणी गेले, 12 गेले, 22 गेले, काय कुठं गेले मला माहीत नाही. परंतु जे 15 वर्षापूर्वी निवडणूक हारले आणि अशी मंडळी जर प्रवेश करत असतील तर कार्यकर्ते अजून तिथंच आहेत. त्यामुळे कुणी कुठल्या भ्रमामध्ये राहू नये. निवडणुका 2 महिन्यावरती आहेत. सुनील टिंगरे त्या ठिकाणी आमदार झाल्याशिवाय राहत नाही, हे तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्ताने सांगू. एक लक्षात ठेवा, माणसाचं काम असतं ना आणि त्या कामाच्या पाठीशी कोण आहे याला खूप महत्त्व या ठिकाणी दिलं पाहिजे. आता समीरचं काम खूप चांगलं पुणे शहरामध्ये युवकांच्या माध्यमातून तो करतो. रुपालीची स्टेटमेंट आपण प्रत्येक वेळी बघत असतो, ती पक्षाच्या भूमिकेतून आपली भूमिका सातत्याने या महाराष्ट्रामध्ये मांडत असते.
शिंदे साहेब देखील संपूर्ण महाराष्ट्र फिरतात. बारामतीमध्ये खूप त्यांनी चांगलं काम त्यांनी सांगितलं की मी माझ्या भूमिकेतून मला बारामतीमध्ये जे काम केलं त्याची पावती दादाने दिली. या ठिकाणी प्रदीप देशमुख आहेत. जी जबाबदारी प्रदीप देशमुखला आम्ही देतो ती यशस्वीरित्या तो पार पडतो. आणि माझे विधानसभेचे जेवढे अध्यक्ष आहेत ते अतिशय कार्यक्षम आहेत, त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. यादीवरती काम करा म्हणून आपल्या भोसलेताई सांगून गेल्या. प्रत्येक जणाला चांगलं समजतं की कशा पद्धतीने काम करायचं ते. आणि या कामाची जबाबदारी ज्यावेळी त्या विधानसभेचा अध्यक्ष झालेला असतो त्यावेळी या यादीवरती कसं काम करायचं, कशा पद्धतीने लोकांशी संपर्क करायचा, कसे आजारी भाग आपण करायचे, कसे बूथच्या कमिट्यांची निर्मिती आपण करायची, कसे बूथचे नेमणूक आपण करायच्या, पोलिंग एजंट कसे नेमायचे, हे सगळ्यांना माहिती असतं. आणि हे का आज या निवडणुकीच्या रिंगणामध्ये आलेले नाहीत, या प्रत्येकाने आपल्या आयुष्यातली 20-20 वर्ष घालवलेली आहे या संपूर्ण निवडणुकीच्या दरम्यान. तुम्ही एवढ्या मोठ्या संख्येने ज्यावेळी उपस्थित राहतात आणि सगळ्यात मोठी कार्यकारिणी ही पुणे शहरामध्ये आपली आहे. साधारण 1500 ते 1700 लोकांची कार्यकारिणी पुणे शहरामध्ये, महाराष्ट्रामध्ये एवढी मोठी कार्यकारिणी कुणाचीच नाही आहे. कुठलाही कार्यक्रम दादांनी सांगितला तो यशस्वी करण्याचं काम हे सगळे कार्यकर्ते या पुणे शहरामध्ये करत असतात. म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे या 14 महिन्यामध्ये साधारण 180 कार्यक्रम आपले पुणे शहरामध्ये झाले. एवढे कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये कोणाचेच झाले नाहीत, एवढे कार्यक्रम आपले पुणे शहरामध्ये झाले. या ठिकाणी आपले शिंदे सर आहेत. शिंदे सर एवढे वयोवृद्ध असून देखील त्यांनी एक कार्यक्रम या विधानसभेच्या निवडणुकीकरता तयार केलेला आहे. आणि मी प्रत्येक अध्यक्षाला ती जबाबदारी देणार आहे की त्या विधानसभेमध्ये कशा पद्धतीनं या संपूर्ण निवडणुकीचा कार्यक्रमाचं नियोजन कशा पद्धतीने असायला पाहिजे. कोण उमेदवार महायुतीमध्ये आहे आज आपल्याला माहिती नाही, परंतु आपल्या दादांची जी भूमिका आहे की महायुतीबरोबर आपल्याला राहायचं आणि आपल्याला त्याला ताकद द्यायची, हा भाव घेऊन आपण खऱ्या अर्थानं आज या ठिकाणी जाणार आहोत. कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना या ठिकाणी नेमणुका दिल्या जातील त्या सगळ्या माझ्या महिला भगिनींना, युवकांना, ज्येष्ठ नागरिकांना माझी विनंती राहील. आता या ठिकाणी वयाची 77 किती 76 वर्ष असून देखील बिडकर काकांनी ॲडव्होकेट आहेत, ज्येष्ठ ॲडव्होकेट आहेत या महाराष्ट्राचे, त्यांनी मला सांगितले की मला तुमच्या पक्षामध्ये प्रवेश करायचा आहे. अशी माणसं ज्यावेळी आपल्याकडं येतात तर या पक्षाविषयी असणारी आणि दादांविषयी असणारी जी आस्था आहे ती त्यांच्या अंतर्मनामध्ये असल्यामुळेच ते येऊ शकतात. अनेक महिलांनी या ठिकाणी प्रवेश करायचं सांगितलेलं आहे.
आपल्याकडे आता नरे आंबेगावच्या काही महिला, काही मंडळी त्या भागातील सोसायटी एरियातली या ठिकाणी आज प्रवेशासाठी आलेली आहेत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. आमच्या गायकवाड ताईंनी काही महिला या ठिकाणी आज प्रवेशासाठी आणलेल्या आहेत, त्यांचं देखील मी मनापासून स्वागत करतो. ही ओढ जी कार्यकर्त्याच्या मनामध्ये पाहिजे ना, ती खऱ्या अर्थानं प्रत्येक कार्यकर्त्याने स्वीकारली पाहिजे. या महाराष्ट्रासाठी ज्या योजना आपण आणलेल्या आहेत त्या योजना सर्वसामान्य महिला भगिनीपर्यंत पोहोचल्या पाहिजेत, विद्यार्थ्यांपर्यंत पोहोचल्या पाहिजेत आणि युवकांपर्यंत देखील पोहोचल्या पाहिजेत. मग कोणी जर विचारलं तुम्हाला की बाबा या ajitdadaने, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी, आदरणीय फडणवीस साहेबांनी या महाराष्ट्राला काय दिलं, तर ते सांगण्याची क्षमता त्या कार्यकर्त्यामध्ये निर्माण होण्याचा प्रयत्न आपण या निमित्तानं करायला पाहिजे. आणि यानंतर एक 15-20 दिवसाच्या कालावधीमध्ये आपण एक वक्ता शिबिराचं देखील आयोजन करणार आहे. चांगले चांगले बोलणारी मंडळी देखील आपण या ठिकाणी आपल्याकडे असतात, परंतु त्यांना बोलण्याची संधी आपण देऊ शकत नाही. मी आज या व्यासपीठावरती मुद्दामून प्रत्येकाला बोलायला लावलं की तुम्ही तुमचं मनोगतामध्ये सांगितलं पाहिजे, त्याला बोलण्याची ताकद आपण निर्माण करून दिली पाहिजे, त्याच्यातला आत्मविश्वास आपण जागृत करायला पाहिजे. म्हणून खऱ्या अर्थानं त्यांना बोलण्याची संधी आपण या ठिकाणी दिली. आमची शीतलताई बोलती चांगली, कुठे आहे शीतल? शीतल जोंधळे तिने चांगलं बोलली ती, परंतु तिचं अंग पूर्ण कापत होतं, मी बघत होतो तिच्याकडं. परंतु ज्यावेळी हा कॉन्फिडन्स येईल की मी या व्यासपीठावरती येऊन बोलू शकते, म्हणून हे व्यासपीठ खऱ्या अर्थानं आपण निर्माण केलेलं आहे. आणि ह्या कार्यकर्ता असाच घडत असतो, कार्यकर्ता हा असाच तयार होत असतो. म्हणून हा कार्यकर्ता तयार होत असताना त्याला पाठबळ देण्याचं काम संघटनेच्या माध्यमातून आपण करायला पाहिजे. विधानसभेच्या निवडणुका येतील, चांगल्या पद्धतीने सत्ता महाराष्ट्रामध्ये आपल्याला आणायची, त्याच्याकरता आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असायला पाहिजे. त्यानंतर महानगरपालिकेच्या निवडणुका येतील, अनेक नवीन नवीन कार्यकर्ते नगरसेवक म्हणून उदयाला येतील, जे काय सीट्स असतील ते दादा ठरवतील. आणि आम्ही मनाचा कारभार कधी करत नाही, एक लक्षात घ्या. दादांना विचारल्याशिवाय पुणे शहरातला कुठलाही निर्णय होत नाही आणि दादा सांगतील तोच निर्णय आम्ही मंडळी करत असतो. त्यामुळे या सगळ्या गोष्टीचा आढावा घेत असताना या सगळ्या योजनेचा लाभ हा सर्वसामान्य माणसांपर्यंत महाराष्ट्राने, दादा आपल्याला माहिती आहे संपूर्ण बजेट दादांनी केलेलं आहे, अर्थमंत्री म्हणून दादा त्या ठिकाणी काम करतात आणि दादांच्या माध्यमातून ह्या सगळ्या योजनेला गतिमान करण्याचं काम, या पुरोगामी महाराष्ट्राला वेगळी दिशा देण्याचं काम या ठिकाणी करतात. अनेक काही प्रश्न या महाराष्ट्रामध्ये प्रलंबित आहेत. मराठा आरक्षणाचा असेल, OBCचा असेल, मुस्लिम समाजाचा असेल, परंतु आपण सर्व जाती धर्मांना बरोबर घेऊन जाण्याचं काम या ठिकाणी सगळ्यांना करतो. आणि चांगले चांगले निर्णय, मला वाटतं की निवडणुका डिक्लेअर व्हायच्या आत काही चांगले निर्णय या ठिकाणी राज्य शासनाकडनं झाल्याशिवाय राहणार नाही.
मी अधिक वेळ काय तुमचा घेणार नाही की बराच वेळ तुम्ही सगळेजण या ठिकाणी बसले आहेत, परंतु कार्यकर्ता कसा तयार होतो याच्याकरता आपण प्रत्येकाने प्रयत्न करायला पाहिजेत. यादीवरती आपण काम करायला पाहिजे. विधानसभेच्या अध्यक्षांना माझी विनंती आहे की आपण बूथ कमिट्या लवकरात लवकर या ठिकाणी तयार करा. आपले राज्याचे अध्यक्ष तटकरे साहेब देखील वारंवार आपल्याला सांगत असतात की तुम्ही चांगल्या पद्धतीनं बूथ कमिट्या तयार करा की जे लोकांचा संपर्क त्याच्यामुळे चांगला होऊ शकतो. प्रफुल्लभाई पटेल देखील आपल्याला सांगत असतात. आणि एक वेगवेगळ्या वेगळ्या योजना ज्यावेळी आपण राबवतो त्यावेळी समाजाचं कल्याणाचं हित आपण जपण्याचा प्रयत्न आपण आपल्या आयुष्यामध्ये करायला पाहिजे. विरोधक काही ना काहीतरी गोष्टी बोलत असतात, परंतु त्याला आपले प्रवक्ते या ठिकाणी आहेत, त्याला ते उत्तर देतील. आपण कुणीही मनाने कुठलंही उत्तर द्यायचं नाही हे पहिल्यांदा लक्षात ठेवा. नाहीतर वेग स्टेटमेंट आपण करतो, काहीतरी कोणतरी बोलतो त्याच्या अगेन्स्ट आपण बोलतो. तुम्हाला कुणालाही बोलायला सांगितलेलं नाही. पक्ष संघटनेचं काम आपण जेवढं करतोय तेवढं करा. त्यांना वरनं स्टेट लेवलवरनं जे काय सांगतील ते त्या पद्धतीनं त्याला रिप्लाय देतील. कारण की आता निवडणुका आल्यानंतर हे चालू राहणार आहे सातत्यानं. मी देखील कुठले स्टेटमेंट लवकर देत नाही, कारण की नुसतं चर्चा करून त्याच्यामध्ये काही फायदा नाही. आणि आपल्याला चांगलं काम करायचं, आपल्याला दादांची ताकद या महाराष्ट्रामध्ये पाहिजे. आणि प्रत्येक कार्यकर्त्याने या ठिकाणी सांगितले की दादा मुख्यमंत्री व्हायला पाहिजे. आपली भावना का असू नये आपल्या नेत्याबद्दल? दादा मुख्यमंत्री झालेच पाहिजे ही सगळ्यांची भावना असली पाहिजे. आणि याच्याकरता आपल्याला खऱ्या अर्थाने या निवडणुकीमध्ये काम करायचं आहे आणि ही भावना आपल्या सगळ्यांची जागृत ठेवावी एवढी विनंती या कार्यक्रमाच्या निमित्तानं करतो. मी थोड्याशा एका निरोपावरती आपण सगळेजण या ठिकाणी अतिशय प्रेमाने या ठिकाणी उपस्थित झालात. आजची ही संपूर्ण मीटिंग यशस्वी करण्याकरता आपण सगळ्यांनी जे योगदान दिलेलं आहे, मला विशेष करून दत्ताभाऊ सागरेंना देखील त्यांचं अभिनंदन करायला पाहिजे की दत्ताभाऊला एखादी जबाबदारी दिली, समीरला एखादी जबाबदारी दिली की ते काम पूर्ण केल्याशिवाय राहत नाही. या ठिकाणी सदाभाऊचं मार्गदर्शक आम्हाला सातत्यानं असतं. आणि ही सगळी मंडळी जी आहे, म्हणजे कोण काम करत नाही असं नाही, या व्यासपीठावरती असणारा प्रत्येक माणूस, तुम्ही समोर बसलेले सगळी माणसं ही अतिशय प्रेमानं पक्ष संघटना वाढवण्याचं काम करतात. आणि पक्ष संघटना मजबूत असेल तर भविष्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये पुणे जिल्ह्यामध्ये ज्या काय कमिट्या येतील त्यामध्ये कार्यकर्त्यालाच स्थान दिलं जाईल, एवढं आजच्या प्रसंगाच्या निमित्तानं सांगतो. किंवा हा माझ्या जवळचा, हा माझा नातेवाईक असलं राजकारण दीपक मानकर कधी करत नाही. कोणता कार्यकर्ता काम करतो, कोणती महिला भगिनी काम करते, कोणती युवती काम करते, कोणता युवक करतो, कोणता विद्यार्थी करतो, याचा सगळा सातबारा दीपक मानकरनी त्याच्याकडे ठेवलेला आहे. त्यामुळे कार्यकर्त्यांनी विश्वास ठेवा, ज्यावेळी सुरुवात होईल ही पदं द्यायला त्यावेळी त्या पदावरती तुमची सन्मानानं नेमणूक झाल्याशिवाय राहणार नाही. हा शब्द तुम्हाला आजच्या दिवसाच्या निमित्तानं देतो आणि या ठिकाणी माझे मनोगताला विराम देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय राष्ट्रवादी.